श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. रामकृष्ण हरी सर्वांना. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढ्या वर्षामध्ये यूट्यूबवर किंवा डॉक्टरांकडे जाऊनसुद्धा तुम्हाला कोणीही न सांगितलेली मी एक अशी महत्त्वाची माहिती सांगणार आहे आणि तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होणारी माहिती सांगणार आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण जेव्हा महादेवाला हा बेल वाहतो, या बेलापासून आपल्याला आपल्या आरोग्यासाठी आणि प्रत्येक महिलांना महत्त्वाची आणि प्रत्येक महिलांना होणारी समस्या म्हणजे केसांमध्ये आपल्या डॅन्ड्रफ होतो, कोंडा होतो आणि प्रत्येक महिलांचे केस गळती, त्याच्यावर हा रामबाण उपाय, हा जो उपाय आहे हा बेलाचा उपाय आपण कसा करावा. आता ह्या बेलाचा उपाय आपण कशासाठी करतो अशी माहिती तुम्हाला आता मी प्रत्यक्षात याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला बनवून बनवून दाखवणार आहे, पण शक्यतो आज फक्त माहिती सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला आणि तुम्हाला तुम्ही करून पहा, तुम्हाला नाही जमलं तर प्रत्यक्षात याचा व्हिडिओ याचा उपयोग कसा करायचा हा स्पेशल मी व्हिडिओसुद्धा बनवणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. पूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला सविस्तर माहिती तुम्हाला समजेल. आणि माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. एक लाईक करायला एक सेकंड लागतो, प्लीज लाईक करा. मंडळी, आपल्या घरामध्ये जे आपले पूर्वज जे आहेत, जे मोठे आजी आहे, आजोबा आहे, आपली आई आहे, आपली सासू आहेत, आपले सासरे आहेत, त्यांना जर गुडघेदुखीचा प्रॉब्लेम आहे, आज प्रत्येक महिलांना आपण एक ते दोन किलोमीटर चाललं तर आपल्याला थकायला होतं, ज्यांना खूप थकान आहे, पायांचा खूप त्रास आहे किंवा आपल्याला गुडघ्यामध्ये सुजन आहे आणि गुडघे कितीही विलाज केला तर आपले गुडघे राहतच नाही. आज बरेच लोक असे आहेत की गुडघ्यांचा त्यांना त्रास आहे. ज्या लोकांना गुडघ्याचा त्रास आहे त्या लोकांनी असा बेल आणायचा. तुम्हाला बेल मार्केटमध्ये सहज मिळून जाईल. असा बेल आणायचा, तो स्वच्छ पाण्याने धुवायचा. महादेवाला वाहिला तरी चालेल, नाही वाहिला तरी चालेल, किंवा महादेवाला वाहून तुम्हाला तो बेल घ्यायचा. महादेवाला वाहिलेला असला तरी पण खूप अतिउत्तम, नाही तर तुम्हाला विकत आणू नाही शकला तर महादेवाच्या मंदिरामध्ये जा, बेल भरपूर तुम्हाला भेटून जाईल. वाहिलेला बेल आणला तरी चालेल. बेल घ्या, त्याचा मस्त त्याचा आपल्याला काय करायचा, लेप तयार करायचा. हा मिक्सरमध्ये किंवा एखाद्या कपड्या खलबत्त्यामध्ये तुम्हाला हा बेल बारीक त्याची पेस्ट करायची आहे आणि ती पेस्ट करून तुम्हाला ती पेस्ट केल्यानंतर त्याला थोडीशी हलकीशी गरम करायची आहे. तुम्हाला जसं तुम्हाला तुमचं शरीर साथ देईल तेवढं कडक गरम जसं पाहिजे तसं तितकं गरम करायचं. याच्यामध्ये तुम्हाला काहीच टाकायचं नाही, फक्त याची पेस्ट करायची. आणि पेस्ट करून हा माझा अनुभव आहे, एकदा करून पहा तुम्ही. तुम्ही लाखो विलाज केले असतील, लाखो रुपये डॉक्टरकडे घातले असतील, हा फुकट विलाज आहे, घरगुती विलाज आहे. आणि हा महादेव प्रिय बेल आहे, महादेवाचा प्रिय आहे, महादेवाचा पावर असतो याच्यामध्ये.
जो महादेवाच्या येजली जातो, आपला रक्षण करणारा, जगाचं म्हणजे कल्याण करणारा हा जो महादेवाचा प्रिय बेल, एकदा तुमच्या याच्यामध्ये काय काय समावेश तुम्ही करणार, याचा कशासाठी करणार, याचा लेप तयार करायचा. जिथं तुमच्या अंगावर गुडघ्याला खूप सुजन आहे, गुडघे काही केल्या तुमचे राहत नसेल तर याचा लेप करा आणि लेप करून गरम करून आपल्या त्या जिथं तुम्हाला दुखतं त्या गुडघ्यावर तिथं छान असं लावून द्या. असं रोज तुम्ही आठ नऊ दिवस रोज करा, तुम्ही काय फरक पडते बघा. तुम्हाला कोणत्याही प्रकारची गोळी खायची गरजच पडणार नाही. तुम्ही ज्या गोळ्या खातात ना त्या गोळ्यासुद्धा तुमच्या खाणं बंद होतील, एवढा खात्री हा उपाय आहे, तुम्ही करून पहा. दुसरी गोष्ट, आपल्या मुलांना किंवा आपल्याला अचानक आपल्या शरीरावर कुठेही खूप खाज येत असेल, लालपणा आला असेल आणि खा कोणती तरी अशी एलर्जी झालेली आहे ती काही केल्या जात नसेल तर हा बेल अशीच त्याची पेस्ट करायची आहे आणि पेस्ट करून गरम करून त्याच्यामध्ये तुम्ही गुलाबजल टाकू शकता. तुम्ही म्हणजे अंगाला खाज आलेली आहे ती जातच नाही, त्याच्यासाठी गुलाबजल म्हणजे गुलाबजल टाकायचं आणि ही याची पेस्ट करायची. जिथं खाज आहे तिथं हे लावून टाकायचं, तुम्हाला दोन दिवसामध्ये शंभर टक्के फरक पडेल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा हा आहे, आपल्याला खूप थकान आलेली आहे, अशक्त वाटतं, आपण कामावरून घरी आलो, आपण स्वतः किंवा आपल्या घरातली जो कर्ता पुरुष आहे तो खूप थकून आला, बेलाचे पान असे आहेत ना तर आपल्याला म्हणजे डोळ्याला जळजळ होते, आपली नजर दृष्टी आपली खूप कमी झालेली आहे, आपल्याला पुढचं मोठं अक्षर असेल तरच दिसतो, बारीक अक्षरं वाचायलासुद्धा आपल्याला प्रॉब्लेम होतो. चष्मा लावूनसुद्धा काही काही लोक लोकांना मोतीबिंदू वगैरे असतो, डोळ्यामध्ये ऑपरेशन केलेले असतात, चष्मे असतात, त्यांच्यासाठी सुद्धा हा बेलाचा पानाचा उपयोग तुम्ही करू शकता. पण कसा, आपल्याला खूप थकायला झालं आणि आपल्या दृष्टीला पण आपल्याला खूप प्रॉब्लेम आहे तर तेव्हा काय करायचं, बेलाचे दोन पानं घ्यायचे आणि ते त्या पानं आपल्याला स्वच्छ कपड्याने किंवा पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि या बेलाच्या पाण्याला, आता हे बेलाचं पान आहे, या बेलाच्या पानाला गाईचं तूप लावायचं. गाईचं समोरून मागून असं दोन्ही बाजून पाठून आणि पुढून गाईचं तूप लावायचं आणि हे बेलाचं पान आपण असं झोपायचं आणि बेलाचं पान आपल्याला जिथं तूप लावलेलं आहे दोन्ही डोळ्यावर असे दोन बेलाचे पान आपल्याला अर्धा तासासाठी असेच पानं ठेवायचे. या साईडला एक ठेवायचं, आता या साईडला एक ठेवलं, आता या साईडला आणि या साईडला इथं तूप लावायचं, गाईचं तूप लावायचं आणि दोन्ही डोळ्यावर असं आपल्याला असं ही सेवा तुम्ही एकवीस दिवस करून पहा. झोपल्यावर हे बरोबर बसतील, मी करून दाखवले फक्त. हे दोन्ही साईडला गाईचं तूप लावायचं पानाला फक्त मोठ्या मोठ्या आणि आपल्या डोळ्यावर असे दोन पानं ठेवून द्यायचं आणि अर्धा तास झोपून जायचं. अर्धा तासानंतर तुम्ही साध्या कोमट पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा. बघा तुम्हाला एवढी कितीही बेकार थकान आलेली असेल ना, तुम्हाला खूप फ्रेश वाटेल.
अंगामध्ये एक एनर्जी येईल आणि कोणत्याही प्रकारची दृष्टी तुमची कमी झाली असेल तर यानं तेजपणा या तुमच्या दृष्टीमध्ये तेजपणा आल्याशिवाय राहणार नाही. सोपे उपाय आहेत, याच्यापासून आपल्याला कोणतीही हानी होणार नाही. आणि तुम्हाला असं वाटतं की आपलं आरोग्य आपल्याला कोणत्याही प्रकारचं काही लावलं तर साथ देत नाही, तर तुम्ही डॉक्टराचा सल्ला घेऊन तुम्ही करू शकता, डायरेक्टसुद्धा करू नका तुम्हाला भीती वाटत असेल तर. पण हे बेल आयुर्वेदामध्ये याचा उपयोग होतो, या शास्त्रामध्ये महादेवाच्या प्रत्येक पूजेला याचा उपयोग होतो. महादेवाची कोणत्याही प्रकारची पूजा असेल तर महादेवाला बेल आपण वाहिल्याशिवाय त्याची पूजा अपूर्ण आहे, एवढा खात्रीबाज बेल आहे, खात्रीबाज. तर हे डोळ्यांचा उपयोगासाठी आपल्याला असा उपाय करायचा. आता आपल्याला उपयोग करायचा आपल्या डोक्याला म्हणजे अंगाला तुम्ही कोणत्याही प्रकारचं तुम्हाला मणका दुखत असेल, गुडघे दुखत असेल, कंबर दुखत असेल, तुम्हाला जे काही दुखत असेल त्याच्यासाठी तुम्हाला या बेलाचा पेस्ट करायची आणि त्या ठिकाणी गरम गरम तुम्हाला जसं सहन होईल तसं बेलाचं ती पेस्ट करून लावायची. दुसरी गोष्ट, आपल्या डोक्यामध्ये खूप कोंडा आहे आणि बायकांचं असं एक अशी समस्या आहे की घरामध्ये तुम्ही किती स्वच्छ ठेवलं तरी केस सोडले की केस गळतात. केस गळतीचा ज्या महिलांना तुम्हाला प्रॉब्लेम आहे, आज बायका केसांचा डॉक्टरकडे जेव्हा आपण ट्रीटमेंट करतो तेव्हा बायका हजारो लाखांनी पैसे घालतात फक्त केसांसाठी. केसांचं सौंदर्य प्रत्येक महिलांना आवडतं. तर तुम्हाला फ्रीमध्ये इलाज तुम्ही घरच्या घरी फक्त एक दोनदा तुम्ही करून पहा, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डॉक्टरकडनं बाहेरचे औषध विकत घ्यायची गरज नाही, शॅम्पूसुद्धा लावायची गरज नाही. आता हा बेल घ्यायचा, ज्या महिलांना केस गळतीचा प्रॉब्लेम शक्यतो असतो, आता आपल्याला बेल घ्यायचा आहे. हा बेल घ्यायचा केस गळती थांबण्यासाठी, केस वाढण्यासाठी, आपल्या डोक्यामध्ये जेवढा डॅन्ड्रफ आहे तो पूर्ण नष्ट होण्यासाठी आणि आपल्या डोक्यामध्ये स्वतः खूप डोकं दुखत असेल, आपलं डोकं काही केला गोळी खाल्ल्यानं सुद्धा शांत होत नसेल तर याचा लेप करून सुद्धा तुम्ही पूर्ण डोक्याला याचा लेप करायचा, कोमट कोमट पूर्ण डोक्याला आपल्या लेप लावायचा आणि झोपायचं. दहा मिनिटामध्येच तुम्हाला शंभर टक्के तुमचं डोकं एकदमच म्हणजे शांत होऊन जाईल, डोकं दुखं थांब थांबूनच जाईल. झेंडूबाम लावायची गरज नाही, विक्स लावण्याची गरज नाही, गोळी खायची सुद्धा गरज नाही. ज्या महिलांना ज्या पुरुषांना डोकं दुखतं त्यांनी बेलाचा लेप घ्यायचा आणि पूर्ण डोक्याला लावायचा. तुम्हाला खूप दहा मिनिटामध्ये पाचच मिनिटामध्ये तुमचं डोकं थांबेल, एवढा खात्रीबाज हा विलाज आहे. तर आता हे पानं आपल्याला याची पेस्ट करायची आहे. कोंडा, डोक्यातला डॅन्ड्रफ, केस गळती, केस वाढण्यासाठी, केस दाट होण्यासाठी हा एकमेव उपाय तुम्ही एकदा करून पहा. आपल्याला बेल घ्यायचा आहे, त्याची मिक्सरच्या डब्यामध्ये याच्यामध्ये त्याची पेस्ट करायची, त्याच्यामध्ये हनी टाकायचं, आपल्याला हनी टाकायचं आहे, मध टाकायचं आहे, दोन चमचे ना तर एक चमचा.
जेवढी तुम्ही पेस्ट केली, जसे तुमचे केस आहेत, जसे प्रत्येकाचा म्हणजे प्रत्येकाला किती जणं वापरणार आहेत अशी एवढी पेस्ट केली तुम्ही, एक वाटी भरून केली, त्याच्यामध्ये दोन चमचे हनी टाकायची, त्याच्यामध्ये अर्धी वाटी निंबाचा रस टाकायचा आणि याची पावडर टाकायची. त्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे मेथीची पावडर ॲड करू शकता, कांद्या कांदा खिसायचा आणि कांद्याचा रस टाकू शकता, परत मेथी भिजत घालून मेथ्याची पेस्ट करून मेथीसुद्धा टाकू शकता, त्याच्यामध्ये शिकाकाईच्या शेंगा असतात त्याची पावडर करून टाकू शकता. हे ॲड तुम्ही अजून करू शकता. पण काहीच नाही केलं तर याची पेस्ट, मध आणि निंबू हे तीन एकत्र मिक्स करायचं आणि हे इतर गोष्टी तुमच्या मनाने तुम्हाला केसांसाठी काय काय उपलब्ध आपण आपल्याला सूट होतात त्या यांनी तुम्ही करू शकता. हे पेस्ट पूर्ण एकत्र करायची, प्रत्येक आपल्या पूर्ण डोक्याने आतून असं बोटाने घेऊन पूर्ण डोक्याला आपल्या सविस्तर सगळीकडे आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायची. अर्धा तास तसंच ठेवायचं, पाण्याने डोकं धुवायचं. तुम्ही पाण्याने डोकं धुतल्यानंतर केस सुकल्यानंतर तुम्ही स्वतः पहा पहिला कोंडा किती होता डोक्यामध्ये, डॅन्ड्रफ आणि आता किती आहे. आणि केस गळती जसं लावून झालं, केस धुवून झालं, केस धुतानाच तुम्हाला जाणवेल जेव्हा आपण केस धुतो तेव्हा आपले किती गळतात. आणि हे, हे ह्याची पेस्ट लावल्यानंतर केस धुताना तुम्हाला त्या पहिल्याच दिवशी तुम्हाला पन्नास टक्क्याच्या जास्त तुम्हाला पन्नास टक्के शंभर टक्के फरक पडणार. म्हणून हा बेलाचा उपयोग याची पेस्ट करून तुम्हाला आपल्याला डोक्यामध्ये लावायची. तुम्हाला पांढरे केस तुम्ही रो नेहमी तुम्ही डाय ला करत असाल, मेहंदी लावत असाल त्याचीसुद्धा गरज नाही. स्मूथपणा केसांमध्ये, शायनिंग, केस वाढण्यासाठी ज्यांचे खूप पांढरे केस झाले त्यांना काळे हळूहळू हळूहळू त्यालासुद्धा याची मदत होईल. आठ दिवसातून एकदा तुम्ही करू शकता. रोज तर कोणतीच महिला करू शकत नाही, पण आठ दिवसातून दोनदा केलं तर अतिउत्तम, किंवा आठ दिवसातून एकदा तरी हा उपाय करा. तुम्हाला कोणताही कोणत्याही प्रकारचा शॅम्पू वापरायची गरज नाही, तेल वापरायची गरज नाही, कोणत्याही डॉक्टरचा सल्लासुद्धा घ्यायची गरज नाही. पण तुम्हाला असं काही म्हणजे काही लावलं का नाही की लगेच आपल्याला त्याची ॲलर्जी होती तर तुम्ही डॉक्टराचा सल्ला घेऊन तुम्ही करू शकता. डायरेक्ट न करता तसं करा. पण शक्यतो आत्तापर्यंत तरी बेलाने कुणाला तरी काहीतरी झालं मी असं ऐकलं नाही. म्हणून बेलाचे असे अनेक उपाय आहेत. बेलाची पेस्ट करून आता एखादी जखम झाली ती काही केला राहीना तर बेलाचं पान ठेवा त्याच्यावर, फक्त बेलाचं पान ठेवा. बघा दोन तीन दिवस कंटिन्यूस कंटिन्यूस तुम्ही पान ठेवून पहा, शंभर टक्के ती जखम कमी होणार. दुसरी गोष्ट, आप बऱ्याच महिलांना, मुलांना, मुलींना पांढरे चट्टे असतात. पांढऱ्या चट्ट्यासुद्धासाठी, कारण बेल आहे तर बेल हे शांत आणि माणसाला एक म्हणजे या बेलामध्ये थंडपणा जास्ती आहे. हा बेल रोज अर्धा कप या बेलाचा रस रोज आपण प्यायला पाहिजेत. आपल्या मनाला एवढी शांती, मन प्रसन्न राहतं आणि आपण म्हणजे संयम पाळायला शिकतो. आणि प्रत्येकामध्ये हे ज्याचं जो अर्धा कप ज्यूस करून पितो का त्या व्यक्तीमध्ये एवढी नकारात्मकता, शांतता आणि त्या व्यक्तीमध्ये सहनशीलता असते. कोणत्याही संकटावर तो व्यक्ती सहज विजय प्राप्त करू शकतो. म्हणून रोज अर्धा कप किंवा दोन चमचे तरी याचा रस प्यायला पाहिजेत. तर एवढे बेलाचे उपाय आहेत. ज्याला चट्टे असतील गळ्याला, तोंडाला, गालाला, हाताला पांढरे चट्टे असतील त्यांनीसुद्धा या बेलाची फक्त पेस्ट करायची, तिथं लावायची. ते पांढरे चट्टे बघा, जोपर्यंत तुमचा चट्टा जात नाही तोपर्यंत तुम्ही करा, शंभर टक्के तुमचा चट्टा गेल्याशिवाय राहणार नाही. एक छोटं बेलाचं पान आणि अनेक उपाय. एक छोटा असा उपाय तुम्हाला अख्ख्या यूट्यूबमध्ये कधी कोणीही सांगितला नसेल. तुम्ही याचा प्रत्यक्षात आता याची पेस्ट कशी करायची, कसं लावायचं, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याची पेस्ट पुढचा व्हिडिओ मी नक्की बनेल, बनवून दाखवेल तुम्हाला. हा आवडला असेल तर शेअर करा, खाली कमेंट करून सांगा माहिती आवडली आणि पेस्ट कशी करायची ताई तुम्ही करून दाखवा असं सुद्धा तुम्ही लिहून पाठवा, मी नक्की करून तुम्हाला व्हिडिओ करून पेस्ट करून दाखवेल आणि लावूनसुद्धा दाखवेल. आपल्या घरामध्ये आपले जे आई आज आई आहे, बाबा आहेत, आजोबा आहेत, सासू सासरे आहेत, त्यांना जर कोणत्याही आजाराचा त्रास असेल त्यांनी ह्याचा उप उपयोग करून पहा, तुम्हाला शीघ्र याचं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. तर मंडळी, ही माहिती आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त कोणाच्याही आरोग्य चांगलं राहावं एक सेवा म्हणून शेअर करा आणि नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. प्लीज लाईक नसेल केलं, ही माहिती आवडली असेल तर एक लाईक करा. एक लाईक केलं तर असं वाटते की आपल्याला मला उत्साह येतो आणि माहिती शास्त्रानुसार तुम्हाला द्यायची अजून मला आपल्या मनामध्ये एक उत्साह, आनंद आणि जास्तीत जास्त ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं एक ताकद येते मला. तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.